मंडळी, आम्ही ना आता लग्न लावायला चालले हो अं, माझ्या बहिणीचं कल्याणमध्ये. तर अं, हे बघा, ही सगळी मंडळी. हे मामा आहेत, ही मामी आहे. हाय आजी, ही माहिती आहे ना कोण आहे ती?
किती लवकर साहेबांना कॉल करा.
हाय मंडळी, आम्ही कांदिवलीवरून अं, काहीतरी अं, किती एक वाजता निघालेलो. आम्हाला चार वाजलेले आणि आम्ही हॉलवरती फायनली पोचलेले आहोत मंडळी. तर हे बघा, ते बस आहे, बसेस आमच्या आलेले आहे आणि हॉल आहे. तर हॉल सांगा तुम्हाला. चला, आम्ही एंट्री केलेली आहे आतमध्ये आणि एंट्री होताच असं हे त्यांच्या भावजींच्या आईवडिलांचा फोटो आहे. हे माझी सिस्टर आहे. हा भाऊ आहे, भाऊ हाय बोल.
अरे हाय, नमस्कार. How are you? Who is that? अरे ब्लॉग बनवताय?
हा भाऊजी आहेत. हे हे भाऊजींचा फोटो आहे बघा. हे भाऊजी आहेत आमचे आणि हे सिस्टर, बहीण आणि हम्म, भाऊजींचा फोटो. पहिलीच एंट्रीमध्ये गणपती बाप्पा. हे आजी आई माझी. हे बघा, हे आजी आहे. कुठे आहे चप्पल? ते ठेव. हे बघा, नटलेत बघा करवल्या. हे आमच्या सगळ्या करवल्या आहेत. हॉल बघा किती छान मस्त सजवलेला आहे ना. हा छान सजवलेला आहे बघा, मस्त वाटतं. मंडळी, मी आहे ना अशा हॉलमध्ये पहिल्यांदाच आले. आम्ही म्हणजे अशा हॉलमध्ये लग्न करत नाही, आमच्या गावाला मांडवामध्येच होतो. पहिल्यांदा आले ना. असे सगळे सजवलेले आहे बघा. छान मस्त सजावट केली आणि मी तर पहिल्यांदाच आले एवढ्या मोठ्या हॉलमध्ये.
हे बघा, इकडे पण छान मंडप सजवलेला आहे. हा हा पण खूप छान केलेला आहे, खूप छान असं मस्त केलेला आहे. तेव्हा गेलेली ना इथं फोटो शूट करायची एकदम म्हणजे तयारी जोरात आहे. हे आमच्या करवल्या इथं फोटो शूट करते. आई नमस्कार कर, नमस्कार नमस्कार बोल, नमस्कार. इथे पाण्याची वगैरे सोय केलेली आहे, पाण्याची वगैरे ती सोय केलेली आहे. छान बघा. मंडळी, ही बहीण, ती बहीण, ह्या सगळ्या बहिणी आहेत. करवल्यात नवरीकडच्या करवल्या, ह्या सगळ्या करवल्या आल्या आहेत आम्ही. आपण असं वाटतं की ताजमहल मध्येच आले. आणि हे मामा, आमची माझी बहीण आहे ना, त्यांचे मामाच आहे. हे बघा. आणि हे आहेत ना चुलते त्यांचे. हे बघा,
सलाम मारतोय बोलतो नतू.
हे बघा, खूप छान सजवलेलं आहे. हे बघा, हे मराठीतला भाऊ, माझा भाऊ. <laughs> बरंच ना मामा ना, मामा हे मामा. काय बिस्किट खाता? आता भेटेल आपल्याला नाश्ता.
सो गाईज, आम्ही आमच्या दीदीच्या लग्नाला आलो आहोत.
कुठे आलेलो आहोत? कोणतं कुठे आलो होतो आपण लग्नाला? कल्याणमध्ये. कुठून आलो आहोत?
कांदिवलीवरून कल्याणला आलो.
कुठ कुठून आले आहोत? एक वाजता निघालेलो बरोबर. आणि ते यायला किती किती टाइम लागला?
पाच वाजता.
चार तास लागले ना आम्हाला इथे यायला, चार तास लागलेले आहेत. आणि ही आमची सगळी करवली मंडळी आलेली आहे.
बिस्किट खातेत बघा. आता भेटणार आहे नाश्ता, तर नाश्त्याच्या अजून व्यवस्था नाही ना. बिस्किट खातात, राहील ना, बिस्किट खातेत. हे आमच्या नवरीकडच्या सगळ्या करवल्या आहेत. हा, आणि नवऱ्याकडच्या कुठलं दिसत अक्षराच्या. तेव्हा जेवणाची तयारी, जेवणाचं म्हणजे टेबल इथे लावलेले आहेत. जेवण नाही अजून, जेवणाचे टेबल सजावट केली. <laughs> शिवराजची मस्ती बघा. <laughs> शिवराजला वाटतं का मी मैदानामध्ये चाललाय कबड्डीच्या. <laughs> ए पिल्लू इथं बघ नवरे.
माय पाच छान.
या इकडे बघ, हाय कर हाय कर, हात दाखव हात. ही वहिनी, ही वहिनी मंजू वहिनी, ही बहीण बहीण हे वडील, नवरीचे वडील.
पाहते मी ग येणार साजन माझा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा, साजन माझा.
प्रीतीच्या दरबारीत येणार सरदार, मायेच्या मिठीत त्यांच्या गळ्यात घाल.
मंडळी, आम्ही ना आता लग्न लावायला चालले हो अं, माझ्या बहिणीचं कल्याणमध्ये. तर अं, हे बघा, ही सगळी मंडळी. हे मामा आहेत, ही मामी आहे. हाय आजी, माहिती आहे ना कोण आहे ते?
नाही.
हाय मंडळी, आम्ही कांदिवलीवरून अं, काहीतरी अं, किती एक वाजता निघालेलो. आम्हाला चार वाजलेले आणि आम्ही हॉलवरती फायनली पोचलेले आहोत मंडळी. तर हे बघा, ते बस आहे, बसेस आमच्या आलेले आहे आणि हॉल आहे. तर हॉल सांगा तुम्हाला. चला, आम्ही एंट्री केलेली आहे आतमध्ये आणि एंट्री होताच असं हे त्यांच्या भावाजींच्या आई वडिलांचा फोटो आहे. हे माझी सिस्टर आहे. हा भाऊ आहे, भाऊ हाय बोल.
अरे हाय, नमस्कार. How are you? Who is that? अरे ब्लॉग बनवताय?
हा भाऊजी आहेत. हे हे भाऊजींचा फोटो आहे बघा. हे भाऊजी आहेत आमचे आणि हे सिस्टर, बहीण आणि हम्म, भाऊजींचा फोटो. पहिलीच एंट्रीमध्ये गणपती बाप्पा. हे आजी आई माझी. हे बघा, हे आजी आहे. कुठे आहे चप्पल? ते ठेव. हे बघा, नटलेत बघा करवल्या. हे आमच्या सगळ्या करवल्या आहेत. हॉल बघा किती छान मस्त सजवलेला आहे ना. हा छान सजवलेला आहे बघा, मस्त वाटतं.
मंडळी, मी आहे ना अशा हॉलमध्ये पहिल्यांदाच आले. आम्ही म्हणजे अशा हॉलमध्ये लग्न करत नाही, आमच्या गावाला मांडवामध्येच होतो. पहिल्यांदा आले ना. असे सगळे सजवलेले आहे, छान मस्त सजावट केली. आणि मी तर पहिल्यांदाच आले एवढ्या मोठ्या हॉलमध्ये. हे बघा, इकडे पण छान मंडप सजवलेला आहे. हो, हा पण खूप छान केलेला आहे, खूप छान असं मस्त केलेलं आहे. तेव्हा गेलेली ना इथं फोटो शूट करायची एकदम म्हणजे तयारी जोरात आहे. हे आमच्या करवल्या इथं फोटो शूट करते. आई नमस्कार कर, नमस्कार नमस्कार बोल, नमस्कार. इथे पाण्याची वगैरे सोय केलेली आहे, पाण्याची वगैरे ते सोय केलेली आहे. छान बघा. मंडळी, ही बहीण, ती बहीण, ह्या सगळ्या बहिणी आहेत. करवल्यात नवरीकडच्या करवल्या, ह्या सगळ्या करवल्या आल्या आहेत आम्ही. आपण असं वाटतं की ताजमहल मध्येच आले. आणि हे मामा, आमची माझी बहीण आहे ना, त्यांचे मामाच आहे. हे बघा. आणि हे आहेत ना चुलते त्यांचे. हे बघा, हे बघा, खूप छान सजवलेलं आहे. हे बघा, हे मराठीतला भाऊ, माझा भाऊ. <laughs> बरंच ना मामा? ना मामा, हे मामा.
काय बिस्किट खाता? आता भेटेल आपल्याला नाश्ता.
सो गाईज, आम्ही आमच्या दीदीच्या लग्नाला आलो आहोत.
कुठे आलेलो आहोत? कोणतं कुठे आलो होतो आपण लग्नाला? कल्याणमध्ये. कुठून आलो होत?
कांदिवलीवरून कल्याणला आलो.
कुठ कुठून आले आहोत? एक वाजता निघालेलो बरोबर. आणि ते यायला किती किती टाइम लागला?
पाच वाजता.
चार तास लागले ना आम्हाला इथे यायला चार तास लागलेले आहेत. आणि ही आमची सगळी करवली मंडळी आलेली आहे. बिस्किट खातेत बघा. आता भेटणार आहे नाश्ता, तर नाश्त्याच्या व्यवस्था नाही ना, बिस्किट खातात ना, बिस्किट खातेत. हे आमच्या नवरीकडच्या सगळ्या करवल्या आहेत. हा, आणि नवऱ्याकडच्या कुठनं दिसत अक्षराच्या. तेव्हा जेवणाची तयारी, जेवणाचं म्हणजे टेबल इथे लावलेले आहेत. जेवण नाही अजून, जेवणाचे टेबल सजावट केली. <laughs> शिवराजची मस्ती बघा. <laughs> शिवराजला वाटतं का मी मैदानामध्ये चाललाय कबड्डीच्या. <laughs> ए पिल्लू इथं बघ नवरे.
दिलाच्या देव्हाऱ्यात मांडीन मी पूजा, दिलाच्या देव्हाऱ्यात मांडीन मी पूजा. वाट पाहते मी ग येणार साजन माझा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा.
योगेश इकडे बघ, हाय कर हाय कर, हात दाखव हात. ही वहिनी, ही वहिनी मंजू वहिनी, ही बहीण बहीण,
भेटीत रायाचा सांगेन मी सार, सोसविना बाई मला यौवनाचा भार, सोसविना बाई मला यौवनाचा भार, सोसविना बाई मला यौवनाचा भार.
हे वडील, नवरीचे वडील.
भेटीत राया पाहते मी ग येणार साजन माझा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा, साजन माझा.
प्रीतीच्या दरबारीत येणार सरदार, मायेच्या मिठीत त्यांच्या गळ्यात.